सेवाव्रतींच्या स्मरणार्थ राजीव गांधी कॉलेज येथे कार्यक्रमाचे आयोजन. एकोणवीसशे त्र्याऐंशी मध्ये राजीव गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची स्थापना माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री स्वर्गीय शांताराम पोटदुखे यांनी स्थापना केली. महात्मा गांधी यांची पुण्यतिथी तीस जानेवारी रोजी हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येते. त्यानिमित्त सेवाव्रतींच्या स्मरणार्थ स्वर्गीय शांताराम पोटदुखे व स्वर्गीय मोहन हिराबाई हिरालाल यांच्या स्मरणार्थ कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे, असे पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष विनोद दत्तात्रय यांनी माहिती दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विनोद दत्तात्रय राहणार असून प्रख्यात विचारवंत भालचंद्र जोशी नागपूर वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून शफीक अहमद, निनाद गड्डमवार, भरत पोटदुखे यांची उपस्थिती राहणार आहे.
सेवाव्रतींचं स्मरण अशा त्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. गांधीजींची पुण्यतिथी असताना आपण सेवेचा एक संदेश देत असतो. गांधीजींच्या पुण्यतिथीसोबत आमच्या शांताराम पोटदुखेंची सुद्धा जयंती त्या दिवशी असते. आणि चंद्रपूरचे एक थोर सुपुत्र मोहन हिराबाई हिरालाल यांचं सुद्धा नुकतंच तेवीस तारखेला दुःखद निधन झालं. त्यांचंही स्मरण करावं आणि त्यांच्या कामाचा थोडासा आढावा घेऊन नवीन पिढीला, चंद्रपूरच्या नागरिकांना काम माहिती व्हावं. समाजसेवेचंच त्यांचं काम होतं, गांधीवादी विचारसरणीचे होते. त्यांच्यापासून काही लोकांनी प्रेरणा घेतली पाहिजे असा आमचा मानस आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला विदर्भाचे थोर साहित्यिक, विचारवंत, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद भालचंद्र जोशी यांना आग्रह करून बोलवलेला आहे. डॉट अकरा वाजता ते येणार आहेत. अकरा वाजता गांधीजींना श्रद्धांजली समर्पित करून आम्ही कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत आणि त्यांचं व्याख्यानसुद्धा त्या दिवशी आयोजित केलेलं आहे. कॉलेजच्या पण अनेक घडामोडी आहेत. आमच्या कॉलेज खूप वेगानं प्रगती करत आहेत. या जिल्ह्याच्या, गडचिरोली जिल्ह्याच्या, यवतमाळ जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना चांगलं तंत्रशिक्षण मिळावं म्हणून आमचा प्रयास आहे. त्यांच्या महाविद्यालयीन जीवनात त्यांना ज्या ज्या अम्युनिटीज पाहिजे त्या सगळ्या अम्युनिटीज देण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न अविरत चालू राहतील म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स आणि तुम्हाला माहिती व्हावं या अनुषंगाने बोलवलेली आहे.